नमस्कार मित्रांनो मी विजय राजपूत आवाज जयंतीच्या यूट्यूब चॅनलमधले आपले हर्ष स्वागत करतो आज अजिंक्य पर्वतरांगावर मुसळधार पाऊस झाल्यामुळे पंधरा सप्टेंबर रोजी घाट नांद्रा येथे ढगपुटीत झाल्यामुळे बहुसंख्य नदींना अचानक महापूर आले ह्या महापुरामुळे अजिंठ पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेले सातगाव डोंगरी सार्व पिंपरी वाडशेवाळा डोंगरगाव पिंपळगाव अशा बहुसंख्य नदींना महापूर आले ह्या दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी, वर्षी तोच प्रकार सुदैवाने हा प्रकार सगळ्यांनी जीवितहानी आज झालेले नाही परंतु सातगाव डोंगरीला ह्या पुराचा मोठा फटका बसला आहे सातगाव डोंगरीचा बहुतांश भागात पाणी घुसल्यामुळे संसारोपैकी घरातल्या बहुसंख्य वस्तू आज पाण्यात होऊन गेल्या बहुसंख्य जणांचे जेवणाचे आणि संसार उपयोगी वाहून केल्यामुळे आज मोठे नुकसान झाले शेतकऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे मोठे नुकसान झालेले कळतात कार्यसभा भेट देऊन केले तात्काळ मदत देण्याचे आश्वासन दिले त्यांनी फक्त आश्वासनांचे दोन न संबंधित पीडितांना प्रत्येक घराला एक लाख रुपये आणि संबंधित संसार वस्तू देण्याचे आश्वासन तात्काळ हा विषय बऱ्याचदा आवाज जनतेच्या मार्फत मी विजय राजपूत यांनी आणि ग्रामस्थांनी आपल्या कानावर टाकले याबद्दल दहा ते अकरा वाजेच्या सुमारास प्रचंड अशी ढगपुटी झाली ती घाट माथ्यावर झाली आणि तिथून जो नदीचा प्रवाह होता तो अत्यंत कमी होता त्याच्यामुळे प्रेशर आल्यामुळे जवळपास पुलापासून इकडे दोनशे ते अडीचशे घरांमध्ये हे पाणी गेलेलं आहे नुसतं पाणी गेलेलं नाही तर कमरेबरोबर डोक्याबरोबर पाणी गेलेलं आहे त्याच्यामुळे घरातली सगळी घरोपयोगी वस्तू संसार उपयोगी वस्तू खाण्यापिण्याच्या वस्तू याच्याबरोबरच घरांचं नुकसान हे आपल्याला आपण सगळ्यांनी तहसीलदार असतील पी आय असतील बी ओ साहेब असतील मधुबो असतील सुनील भाऊ असतील ग्रामसेवक तलाठी आणि ग्रामस्थ सरपंच उपसरपंच यांच्या साक्षीने आपण प्रत्येक घराची पाहणी केलेली आहे या घटनेला चार पाच तास उलटून सुद्धा त्या आजही घरांमध्ये पाणी आहे त्याच्यामुळे निश्चितपणे आत्ताच आपण या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब या राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब या दोघांशीही चर्चा करून त्यांना प्राप्त परिस्थिती त्यांच्या कानावर आपण टाकली आणि त्यांनी सुद्धा क्षणाचाही विलंब न करता तहसीलदारांना आदेश केले की प्रत्येक घरी एक लाख रुपयापर्यंतची मदत आपण या ठिकाणी जाहीर करतोय त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही याच्याबरोबरच आपल्या ज्या आता खाण्यापिण्याची जी व्यवस्था आहे ती आता तात्काळ खिचडीची व्यवस्था आपण या ठिकाणी करतो आहोत त्यानंतर ही ही जी व्यवस्था आहे एकदा आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत किंवा आश्रम शाळेत जिथे व्यवस्था असेल चांगली त्या ठिकाणी आपण खाण्यापिण्याची व्यवस्था करतोय त्याचबरोबर महिन्याभरापर्यंत आपल्याला किराणा पुरेल अशा पद्धतीचं काहीतरी व्यवस्था मग ते तांदूळ ज्वारी बाजरी काही किराणा आपल्याला या ठिकाणी कसा देता येईल याचा देखील प्रयत्न आमचा या ठिकाणी आहे म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना गावकऱ्यांना शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून ग्वाही आहे आश्वासन आहे वचन आहे की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही जी ढगपुटी झाली ती नैसर्गिक आपत्ती आहे ते तुमच्या माझ्या कोणाच्याही हातात नाही त्या संकटाला तोंड देण्यासाठी मला वाटतं अनेक तरुण आपले सरसावले आणि कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी त्या सगळ्या तरुणांनी घेतली त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो प्रांत आणि तहसीलदारांना या निमित्तानं विनंती करतो की त्यांना देखील प्रशस्तीपत्र आणि बक्षीस आपल्याला काही देता येईल का याचा देखील विचार आपण त्या ठिकाणी करू की जेणेकरून म्हणजे सुदैवाने परमेश्वराच्या कृपेने ही घटना दिवसा झाली जर ही कदाचित रात्री झाली असती तर आज दहावीस पंचवीस लोक काय सांगता येत नाही किती लोक गेले असते याचा कदाचित आपण विचारही करू शकत नाही म्हणून परमेश्वरचरणी आपण प्रार्थना करू की बाबा जे काय घडलं ते घडलं परंतु ते दिवसा घडलं त्याच्यामुळे आपण परमेश्वराचे देखील ऋणी राहू आपण काळजी करू नका आता जी काय व्यवस्था आहे ती पहिले आपल्या हाताने जे काय तुम्हाला करता येईल तेवढं करा या दोन दिवसात आपली सगळी व्यवस्था करायचं काम आम्ही या ठिकाणी करू धन्यवाद जय हिंद जय आप्पासाहेब दरवर्षी घाटमाथ्यावरती शेती होते सातगाव डोंगरी गवले वाडीशेवाडा हे सात ते पंचवीस खेडे असे आहेत की डोंगर पायथ्याशी दरवर्षी यांची शेती होऊन जाते तुमचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे या विषयावर सुद्धा मी आपत्ती व्यवस्थापन मंत्री कारण हे मागच्या पाच वर्षापूर्वी मी या गोष्टीचा साक्षीदार आहे तिकडनं माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्या तिकडनं आले आणि आपण सगळेजण इकडून गेलो त्यावेळेस देखील आपले माझे मित्र स्वर्गवासी प्रदीप महालपुरे यांची शेत त्या वर्षी पाच एकर मला वाहून गेलं होतं आणि तिथूनच हा प्रवाह होता याही वर्षी पाच एकर जमीन त्याची पूर्णपणे वाहून गेली आणि त्याच्या बरोबरच आजूबाजूचा थेट गावापर्यंतची अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे या घरांच्या बरोबरच शेतीचं सुद्धा पंचनामा या ठिकाणी होईल मी फक्त शेतीचा पंचनामा करताना साहेब पिकाचा पंचनामा न करता ती शेती खरडून गेली याचा पंचनामा जर का झाला तर त्यांना दोन पैसे चांगले मिळतील तिसरा विषय आपण काळजी करू नका आज दोन वेळा आपल्याला अनुभव आलेला आहे सुदैवाने आतापर्यंत जीवित हानी झाली नाही पण भविष्यात घराचीही हानी होणार नाही शेताचीही हानी होणार नाही याच्याकरता थेट डोंगरापासून आपल्या गावाच्या बाहेर पर्यंत या नाल्याला रुंदीकरण करून त्याला कॉन्क्रिटीकरण करून संरक्षण भिंती देऊन भविष्यात कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी आपण येणाऱ्या काळामध्ये धन्यवाद